Hello friends, S T Teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञानचा पेपर उत्तरांसह सोडवणार आहोत. मुलांनो, मागील वर्षाच्या द्वितीय सत्र परीक्षेच्या विज्ञानाचा पेपर व द्वितीय सत्र घटक चाचणीचा पेपर सोडवलेला व्हिडिओही तुम्ही अवश्य पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सहजपणे लिहिता येतील. प्रश्नपत्रिका सोडवणे सोपे व्हावे आणि तुम्ही चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हावे याचसाठी आजचा व्हिडिओ. चला तर मग, तयार आहात तुम्ही प्रश्नपत्रिका सोडविण्यासाठी? प्रश्न पहिला सोडवूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागा भरा. ज्या पदार्थांच्या रेणूंमध्ये एकाच प्रकारचे अणू असतात त्या पदार्थांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे, ज्या पदार्थांच्या रेणूंमध्ये एकाच प्रकारचे अणू असतात त्या पदार्थांना मूलद्रव्ये म्हणतात. टिंबटिंब हे ॲल्युमिनियमचे प्रमुख धातुक आहे. उत्तर, बॉक्साईट हे ॲल्युमिनियमचे प्रमुख धातुक आहे. लोखंडी वस्तूंवर जस्ताचा पातळ लेप लावतात त्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, लोखंडी वस्तूंवर जस्ताचा पातळ लेप लावतात त्याला गॅल्व्हनायझेशन म्हणतात. ध्वनीची वारंवारिता टिंबटिंबमध्ये मोजतात. उत्तर, ध्वनीची वारंवारिता हर्ट्झमध्ये मोजतात. बांधकामासाठी प्रामुख्याने टिंबटिंब सिमेंट वापरले जाते. उत्तर, बांधकामासाठी प्रामुख्याने पोर्टलंड सिमेंट वापरले जाते. पापण्यांमध्ये टिंबटिंब प्रकारचे स्नायू असतात. पापण्यांमध्ये ऐच्छिक प्रकारचे स्नायू असतात. पुढचा प्रश्न आहे ब, व्याख्या लिहा. दोलन. दोलन म्हणजे काय ती व्याख्या लिहायची तुम्ही. मागे पुढे होणारा दोलक एका टोकाकडून दुसऱ्या टोकापर्यंत जाऊन पुन्हा पहिल्या टोकापर्यंत येणे याला एक दोलन म्हणतात. पुढचं आहे नैसर्गिक संसाधने. जी संसाधने आपल्याला निसर्गातून मिळतात त्यांना नैसर्गिक संसाधने म्हणतात. उदाहरणार्थ हवा, माती, पाणी, वनस्पती, प्राणी, खनिजे. पुढचं आहे अन्नपचन. खाल्लेल्या अन्नाचे रूपांतर विद्राव्य घटकात होणे आणि ते रक्तात मिसळणे म्हणजे अन्नपचन होय. पुढचं चंद्रग्रहण. सूर्य आणि चंद्र यामध्ये पृथ्वी आली की पृथ्वीची छाया चंद्रावर पडते व चंद्राचा काही भाग झाकला जातो, यालाच चंद्रग्रहण म्हणतात. पुढचा प्रश्न आहे क, पुढील दिलेले बदल कोणकोणत्या प्रकारात मोडतात आणि कसे?
दुधाचे दही होणे. उत्तर आहे हा रासायनिक, अपरिवर्तनीय आणि सावकाश होणारा बदल आहे. पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे आवर्ती, सावकाश आणि नैसर्गिक बदल आहे. स्प्रिंग ताणणे भौतिक आणि परिवर्तनीय बदल आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा अ, टिपा लिहा. चुंबकीय क्षेत्र. चुंबक आपल्या जवळच्या भागात काही अंतरापर्यंत आपला परिणाम दाखवते. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूंवर चुंबकीय बल कार्य करते त्या भागास चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. चुंबकाभोवतीचे चुंबकीय क्षेत्र चुंबकीय बलरेषांनी दाखवता येते. पुढची टीप आहे खनिज संपत्ती. पर्यावरणातील विविध प्रक्रियांनी ही खनिजे तयार झालेली असतात. धातू, कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू ही खनिज संपत्ती आहे. ब प्रश्न, जोड्या लावा. पेप्सिन, चांदी, स्टेनलेस स्टील, लॅक्टिक आम्ल, होकायंत्र हे अ गटात आहे. ब गटात धातू, किण्वन, संमिश्र, जठर, चुंबक सूची. पेप्सिन उत्तर आहे जठर, चांदी, धातू, स्टेनलेस स्टील, संमिश्र, लॅक्टिक आम्ल, किण्वन आणि होकायंत्र, चुंबक सूची. अशा पद्धतीने तुम्ही जोड्या लावायच्या आहेत. पुढचं क, चूक की बरोबर ते लिहा. तांबे, पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलई करावी. उत्तर आहे बरोबर. पृष्ठ सक्रियतेचा एक परिणाम म्हणजे फेस न येणे. याचं उत्तर आहे चूक. लोखंड गंजणे हा भौतिक बदल आहे. हे पण विधान चूक आहे. आपल्या गरजा भागविण्यासाठी नैसर्गिक साधन संपत्ती महत्त्वाची असते हे उदाहरण बरोबर आहे. सूर्य हे विस्तारित स्रोताचे उदाहरण आहे हे विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न तिसरा अ, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक कोणते व त्यांचे कार्य काय? उत्तर, calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक आहेत. या घटकांमुळे दातांवरील घाण साफ होते. शिवाय हे घटक दातांना पॉलिश करण्याचे काम करतात. टूथपेस्टमधील ठराविक प्रमाणातील फ्लोराईडमुळे दंतक्षय रोखला जातो व दातांवरील आवरण बळकट होते. पुढचा प्रश्न आहे, जीवाश्म इंधन म्हणजे काय? त्यांचे प्रकार कोणते? उत्तर, पृथ्वीवरील कोट्यवधी वर्षांपूर्वीची जंगले आणि सजीव नैसर्गिक घडामोडींमुळे जमिनीत गाडली गेली. त्यांच्यावर हळूहळू मातीचे थर जमा होत गेले. या अवशेषांवर वरून प्रचंड दाब आणि चहूबाजूंनी पृथ्वीच्या पोटातील उष्णता यांचा परिणाम झाला. या गाडल्या गेलेल्या सजीवांचे रूपांतर हळूहळू इंधनात झाले. या इंधनाला जीवाश्म इंधन म्हणतात. त्या वनस्पतींच्या अवशेषांपासून दगडी कोळसा तयार झाला. तसेच इतर सर्व सजीवांपासून खनिज तेल व नैसर्गिक वायू तयार झाले. पुढचा प्रश्न आहे, प्रकाशाचे विकिरण म्हणजे काय? उत्तर, वातावरणातील रेणू, धुलीकण व इतर सूक्ष्म कण यांच्यावर प्रकाशाचे किरण आदळतात व सर्वत्र विखुरले जातात. या घटनेला प्रकाशाचे विकिरण म्हणतात. विकिरणामुळे विखुरलेले प्रकाश किरण आपल्या डोळ्यात शिरतात व आपल्याला प्रकाश दिसतो. प्रकाश झोत, निळे आकाश, तांबडा सूर्य हे प्रकाशाच्या विकिरणांचे परिणाम आहेत. पुढचा प्रश्न, ध्वनीची तीव्रता कोणकोणत्या गोष्टींवर अवलंबून असते? उत्तर, ध्वनीची तीव्रता पुढील गोष्टींवर अवलंबून असते. ध्वनीच्या कंपनांचा आयाम. ध्वनीची तीव्रता ही ध्वनीच्या कंपनांच्या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. ध्वनीच्या कंपनांची वारंवारिता जास्त असेल तर ध्वनीची तीव्रता जास्त असते. ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर ऐकणाऱ्याचे ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर कमी असेल तर ध्वनीची तीव्रता अधिक जाणवते. पुढचा प्रश्न आहे ब, विसंगत पद ओळखा. हरिण, मानव, मासा, वाघ. यात मासा आहे काय? विसंगत पद आहे. चिकू, द्राक्ष, डाळिंब, तुळस. तुळस हे विसंगत पद आहे कारण ती वनस्पती औषधी वनस्पती आहे तुळस. अभ्रक, गंधक, जिप्सम, बॉक्साईट. बॉक्साईट हे विसंगत पद आहे. बॉक्साईट धातू आहे आणि इतर अधातू आहेत. हिरा, हलाईट, माणिक, रत नीलमणी. यात हलाईट हा विसंगत आहे कारण बाकीची सर्व रत्न आहेत. पुढचा प्रश्न आहे नावे लिहा. पेशी अंगके. पेशी अंगकेची नावे लिहायची. केंद्रक, गॉल्जीपिंड, रिक्तिका, लवके. पाचकग्रंथी, यकृत, स्वादुपिंड, लाळग्रंथी. प्रश्न चौथा अ, कारणे लिहा.
मादक पदार्थांचे सेवन करू नये. उत्तर, कारण मादक पदार्थांच्या सेवनाने आरोग्याला मोठा धोका पोचू शकतो. तंबाखू, सिगारेट अशा पदार्थांचे व्यसन लागते. कॅन्सरसारख्या भयंकर रोगाला ते आमंत्रण असते. शरीरातील विविध इंद्रिय संस्थांचे कार्य मादक पदार्थांमुळे बिघडू शकते, म्हणून मादक पदार्थांचे सेवन करू नये. पुढचा प्रश्न आहे, हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्यांच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासून घ्यावी. उत्तर, कारण कोणताही पदार्थ ठराविक काळापुरताच टिकून राहतो. हा कालावधी खाद्यपदार्थाच्या वेष्टनावर नमूद केलेला असतो. हा कालावधी संपला की त्याच्यात रासायनिक आणि अपरिवर्तनीय बदल घडतात. हे असे कालावधी संपल्यानंतरचे पदार्थ खाल्ल्यास आरोग्याला घातक ठरू शकते. म्हणून हवाबंद अन्नपदार्थ विकत घेताना त्यांच्या वेष्टनावरील मुदतीची तारीख तपासून घ्यावी. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, उन्हाळ्याच्या सुटीत कुटुंबातील सर्वांनी एकत्र बसून पुस्तक वाचनाचा आनंद घेण्यासाठी संस्कृतीचं लेणं हे पुस्तक खरेदी करून वाचा आणि स्वतःला समृद्ध करा. आपल्या जगण्यातील नैतिक मूल्य, सामाजिक मूल्य, राष्ट्रीय मूल्य कशा प्रकारे रुजवावीत हे सांगणारे संस्कृतीचं लेणं हे पुस्तक खरेदी करण्यासाठी त्र्याण्णव सत्तर सत्तावीस अडतीस अठ्ठावन्न या मोबाईल क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. आता पुढचा प्रश्न बघूया आपण. दुभत्या जनावरांना आंबवून देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात. उत्तर, कारण आंबवण हे गुरांचे खाद्य आंबवले जाते. आंबवल्यामुळे त्याच्यात अन्नगुण वाढतात, जीवनसत्वांची वाढ होते. दुभत्या जनावरांना चांगले दूध यावे आणि त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी त्यांचे चांगले पोषण केले जाते. म्हणून दुभत्या जनावरांना आंबवून देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात. पुढचा प्रश्न आहे, तबला व सतार यांपासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. उत्तर, तबल्यामध्ये ताणलेल्या चामड्याच्या पडद्यावर आघात केल्याने त्या पडद्यात कंपने निर्माण होऊन ध्वनी उत्पन्न होतो. सतारीमध्ये ताणलेल्या तारा छेडल्यामुळे त्या तारांमध्ये कंपने निर्माण होऊन ध्वनी उत्पन्न होतो. अशा रीतीने कंपायमान होणाऱ्या वस्तू वेगवेगळ्या असल्याने निर्माण होणाऱ्या कंपनांची वारंवारिता आणि उच्च नीचता वेगवेगळी असते. म्हणून तबला व सतार यांपासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. पुढचा ब प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. वनस्पती पेशी व प्राणी पेशी. वनस्पती पेशी. वनस्पती पेशीमध्ये सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते. प्राणीपेशी. प्राणीपेशीत अशी पेशीभित्तिका नसते. दुसरा फरक, यातील पेशीद्रव्य कमी कणीदार व विरळ असते. यातील पेशीद्रव्य अधिक कणयुक्त व दाट असते.
यामध्ये लयकारिका नसतात, यामध्ये लयकारिका असतात. चौथा फरक, यामधल्या तंतुकणिकांची संख्या कमी असते, यामधल्या तंतुकणिकांची संख्या जास्त असते. लवके केवळ वनस्पती पेशीतच आढळतात, यात लवके नसतात. अशा पद्धतीने तुम्ही वनस्पती पेशी आणि प्राणीपेशी यांचा फरक लिहायचा आहे. पुढचा आहे धातू आणि अधातू. धातू धातूंना चकाकी असते, अधातू अधातू चकाकत नाहीत. दुसरा फरक, धातू वर्धनीय असतात, अधातू वर्धनीय नसतात. धातूंना तन्यता असते, अधातूंना तन्यता नसते. धातू उष्णता व विजेचे वाहक असतात, सुवाहक असतात. अधातू उष्णता व विजेचे दुर्वाहक असतात. सामान्य तापमानावर धातू स्थायू अवस्थेत असतात, अपवाद पारा. सामान्य तापमानाला अधातू स्थायू किंवा वायू अवस्थेत असतात, अपवाद ब्रोमिन द्रव. पुढचा फरक आहे, सामान्यतः धातूंची घनता उच्च असते, उदाहरणार्थ सोने, चांदी, पारा. सर्वसाधारणपणे अधातूंची घनता कमी असते, उदाहरणार्थ ऑक्सिजन, हायड्रोजन. पुढचा प्रश्न आहे, सुबक व नामनिर्देशित आकृती काढा. सूर्यग्रहण आणि आदी केंद्रकी पेशीची आकृती काढायची आहे. पुढचा आहे, परिच्छेद वाचून बदलाचे विविध प्रकार लिही. संध्याकाळचे सात वाजले होते. बाहेर सोसाट्याचा वारा वाहत होता. अचानक पाऊस सुरू झाला व विजा कडाडू लागल्यात. सर्वत्र अंधार झाला. आता इथे तुम्हाला बदल लिहायचे आहेत. कोणकोणते बदल आहेत? संध्याकाळचे सात वाजणे म्हणजे वेळ आहे. वेळ ही आवर्ती आणि परिवर्तनीय असते, म्हणून हे दोन बदल लिहायचे. सो सोसाट्याचा वारा वाहणे, वारा वाहणे हा भौतिक आणि अनावर्ती बदल आहे. पाऊस सुरू झाला म्हणजेच पाऊस पडणे भौतिक आवर्ती बदल आहे. ठराविक मोसमातच पाऊस पडतो म्हणून हा आवर्ती बदल लिहिला आपण. विजा कडाडणे, विजा कडाडणे भौतिक आणि रासायनिक शीघ्र बदल आहे. अंधार झाला, अंधार पडणे हा भौतिक आणि अनावर्ती आहे, परंतु अंधार हा रात्रीचाच असेल, रात्र असल्यावरचा, तर तो भौतिक आणि आवर्ती बदल आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अभ्यासाविषयीच्या तुमच्या काही शंका असल्यास कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. प्रथमच माझ्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका सोडून हवी आहे ते कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Best of luck.